मतदानासाठी अवघे काही तास शिल्लक राहिलेले आहेत आणि त्याच्यामुळेच प्रत्येक गावागावात, प्रत्येक गावातल्या कट्ट्या कट्ट्यावरती, चौका चौकामध्ये मतदानाची टक्केवारी आणि मतदानाचा कौल कुणाच्या बाजूला याबाबतच्या चर्चा ऐकताना मिळत आहेत. लाईव्ह मराठी सुद्धा अनेक मतदारसंघामध्ये ग्राउंडवरती जाऊन त्या ठिकाणची परिस्थिती काय आहे, नेमकं या निवडणुकीमध्ये कुठले मुद्दे चर्चेमध्ये राहिले, विरोधकांनी कशा पद्धतीनं वार प्रतिवार केला, या सगळ्या गोष्टींचा आढावा घेतोय. आता मी सुरुवातीलाच म्हटलं त्या पद्धतीनं मतदानाला अवघे काही तास शिल्लक राहिलेले आहेत आणि त्याच्यामुळेच मतदानामध्ये कुठल्या गावामध्ये कोणाची हवा याचा फक्त आपण एक अंदाज व्यक्त करतोय आणि हा व्यक्त केलेला अंदाज म्हणजे तंतोतंत तसा असेल असं मुळीच नाही, परंतु सर्वसाधारण काय मतदारांचा कल आहे हे मात्र जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करतोय. kolhapur जिल्ह्यामध्ये तशी एक मोठी लढत आपल्याला पाहायला मिळते, लक्षवेधी लढत आहे ती म्हणजे रुकडी या ठिकाणच्या जिल्हा परिषदेची. कारण या ठिकाणी विद्यमान शिवसेनेचे खासदार धैर्यशील माने यांच्या नेतृत्वाखाली ही या ठिकाणी मतदानाचं हे आखाडा रंगला जातोय. तर त्यांच्या विरोधात Congres पक्ष सुद्धा ठाकलेला आणि Congres पक्षामार्फत स्वप्नील आवळे यांच्या माध्यमातून एक युवा नेतृत्व, एक युवा चेहरा त्या ठिकाणी पुढे आणला गेलेला आहे. तर नेमकं या भागाचं काय राजकारण आहे, कुठले मुद्दे चर्चेमध्ये राहिले, नेमकं कौल कोणाच्या बाजूला झुकू शकतो, या सगळ्या गोष्टींवरतीच आज आपण थेट रीतीने चर्चा करणार आहोत. आणि माझ्यासोबत माझे सहकारी संदीप सर आहेत आणि अर्थातच कार्यक्रमाचं नाव आहे कुठल्या गावात कुणाची हवा. सर नमस्कार.
सर नमस्कार.
सर, आपण अनेक गावांमध्ये फिरलो आणि विशेषतः आता आपण रुकडीमध्येच चित्र पाहतोय. एका बाजूला मी सुरुवातीला म्हटलं खासदार धैर्यशील माने यांच्या माध्यमातून या ठिकाणी आतिश शिंगे हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. अपक्ष म्हणून ज्यांनी सुरुवातीला आपली एक हवा निर्माण केली ते बनगे या ठिकाणी रिंगणात आहेत, परंतु बनगेंना आता सध्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं साथ दिलेला आहे. या सगळ्या लढतीमध्ये चौथा एक फॅक्टर आहे तो म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे गायकवाड हे एक उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आणि चौथा जो उमेदवार आहे जो सध्या चर्चेमध्ये आहे तो म्हणजे बावीस वर्षाचा असणारा स्वप्नील आवळे, जो Congres पक्षाकडून या निवडणुकीमध्ये रिंगणामध्ये. कसं बघताय ही सगळी समीकरणं आणि या चेहऱ्यांकडे?
सर आपण पाहिलं की आपण हे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की अनेक वर्षापासून म्हणजे मतदान प्रक्रिया, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मतदान प्रक्रिया झालेल्या नव्हत्या. अनेक विकास कामं ज्या पद्धतीने महानगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, नगरसभा असेल, नगर परिषद असतील, या ठिकाणी हे अनेक कामं, विकास कामं हे रखडलेली अवस्थेत आहेत. अशात जी मागची सत्ता म्हणजे मागची जी सत्ता होती, आता रुकडी मतदारसंघात जर आपण विचार केला तर मागची जी सत्ता होती तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांच्या पक्षाकडे सत्ता होती आणि त्यामुळं एक कुठेतरी मतदारांच्या मध्ये जरी आता सुरुवातीला राजू शेट्टींनी पाठिंबा जरी जाहीर केला असेल अपक्ष उमेदवाराला तरी सुद्धा मतदारांच्या मध्ये कुठेतरी मागच्या जे विकास कामं रखडलेली आहेत किंवा प्रशासनाच्या काळात जे विकास कामं रखडलेली आहेत त्याच्याशी कुठेतरी एक रोष आहे आणि मतदार तो रोष रोषाला समोर ठेवून मतदान करणार आहेत हे आपल्याला ग्राउंडवर फिरताना जाणवलं.
हम्म हम्म
दुसरी गोष्ट, आपण जे पक्ष गोष्ट सांगितलं की एकनाथ शिंदेच्या पक्षांच्याकडून जे शिंदे उभे ते रुकडी गावचे आहेत प्रामुख्याने, दुसरे राजू शेट्टींच्याकडून जे उभे आहेत अपक्ष बंदे ते रुकडीतले आहेत आणि दुसरे दुसरे जे आपण गायकवाड यांचं नाव घेतलं वंचितकडून जे उभे आहेत ते सुद्धा रुकडी गावचे आहेत.
बनगे.
मुळात रुकडी गावामध्ये अनुसूचित जाती जमातीचा जो वर्ग आहे तो मोठ्या प्रमाणात आणि ह्यावेळेस जे आरक्षण पडले रुकडी मतदारसंघामध्ये ते अनुसूचित जाती जमातीच्या उमेदवारासाठी पडलेले आहे. आता याच्यामध्ये असा एक विषय आहे की याच्यामध्ये तिन्ही उमेदवार एका गावचे असल्यामुळे कुठेतरी इथं मतविभाजनाचा फटका या तिघांनाही बसणार आहे.
आणि सगळ्यात महत्वाची म्हणजे सर गोष्ट म्हणजे एका बाजूला आतिश शिंगे हे शिवसेनेकडून लढत आहेत, याच शिवसेनेकडून बंगे यांनी सुद्धा तिकीट मागितली होती, परंतु बंगेंना तिकीट नाकारण्यात आले आणि त्याच्यामुळे ते कुठेतरी नाराज झाले आणि शेवटी त्यांनी
शिवसेनेचा मतदार शिवसेनेचा मतदार सुद्धा विभागला जाणार आहे.
हा
शिवसेनेचा मतदार जो आहे आशिष बंगे यांचा सुद्धा ग्राउंड लेवल कार्यकर्ते म्हणून अनेक वर्षापासून ते काम करतात, त्या संघटनेमध्ये काम करतात, पक्षामध्ये काम करतात, त्यांना कुठे ते नाराजी सूर जेव्हा त्यांना उमेदवारी नाही मिळाली त्यामुळे तो गट एक कुठेतरी बंगेच्या मागे उभा राहण्याची शक्यता आहे.
बरोबर
आणि ह्या तीन तिघांच्या ह्या उमेदवारांच्या मत विभाजन फटका जे काँग्रेसचे जे उमेदवार आहेत, जे मायक्रो प्लॅनिंग आपण आता उल्लेख केला की आमदार सतेज पाटील यांनी ज्या पद्धतीने जे मायक्रो प्लॅनिंग केलं होतं त्याचा कुठेतरी बेनिफिट हे स्वप्नील आवरण होतं दिसतं, कारण हेरल्यामध्ये अनुसूचित जाती जमातीचं मतदारसंख्या जास्त आहे आणि स्थानिक उमेदवार असल्यामुळं हेरल्याचा तो पूर्ण एक गट्टा मतदान हे त्यांच्या मागल्याने पाठीमागे पाठीशी उभं राहणार आहे. दुसरी महत्वाचा फॅक्टर असा आहे की हेरल्याच्या गावाच्या जवळ असणारी चोकाक असेल, माले असेल, मालेवाडी असेल, मौजे वडगाव, तासगाव हे सीमा आहे, हे हेरल्या गावाला अटॅच आहे. त्यामुळे स्वप्नील आव्हाडांचा जनसंपर्क ह्या आजूबाजूच्या चारही गावामध्ये मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याचबरोबर काँग्रेसचा जो मतदार आहे तो काँग्रेसचा मतदार आमदार सतेज पाटील त्यांच्या पाठीशी उभा करून त्यांना कुठेतरी ताकद देण्याचा दाट शक्यता आपल्याला ह्या ठिकाणी दिसते. आणि हे जे मायक्रो प्लॅनिंग आहे हे आमदार सतेज पाटलांचं जे महानगरपालिकेत आपल्याला पाहायला मिळालं की महानगरपालिकेमध्ये इकडे काँग्रेस हा सर्वात मोठा पक्ष होताना जसा आपल्याला दिसला त्याच पद्धतीचं प्लॅनिंग जिल्हा परिषदला या निवडणुका जाहीर होण्यापूर्वीच तुम्ही जर लक्ष दिलं असेल की एका मुलाखतीमध्ये म्हणले की आम्ही जिल्हा परिषद सर्व उमेदवारांची आमची तयारी पूर्ण झाली आहे, उमेदवारांची नावे निश्चित झाली आहे, त्यामुळे आम्ही निवडणुका जाहीर होण्याची वाट बघतोय.
बरोबर
त्यामुळे महानगरपालिका निवडणुकीच्या अगोदर आमदार सतेज पाटलांनी ह्या पद्धतीनं मायक्रो प्लॅनिंग करून कोणत्या भागात कोणत्या उमेदवाराला ताकद द्यायची आणि तिथलं राजकीय समीकरण काय असेल, कोणकोणती राजकीय त्याला ताकद देता येईल त्या उमेदवाराच्या पाठीशी, त्या संपूर्ण मायक्रो प्लॅनिंग करून ते उमेदवारी त्यांनी केले. त्याच पद्धतीने आपल्याला शहराच्या भादवे मतदारसंघामध्ये जसं आपण याच्या पूर्वी एपिसोडमध्ये सांगितलं, ते जे मायक्रो प्लॅनिंग आहे हे कदाचित विरोधी पक्ष असतील आमदार पडल्याच्या ते त्यांना जमलेलं नाही. त्यामुळे रुकडी मतदारसंघामध्ये सध्या तरी काँग्रेसचं आणि त्या मानाने उमेदवार जे स्वप्नील आवळे आहेत ह्यांचं पारडं कुठेतरी जास्त जड होताना दिसतंय. कारण ग्राउंड लेवलवरती जे काही समीकरण दिसत आहेत, ग्राउंड लेवल मतविभाजन फटका जो दिसतोय त्याचा फटका विरोधी पक्षांना बसून आमदार स्वप्नील आवळे हे कुठेतरी आपल्याला सध्या तरी आघाडीवर असलेलं चित्र आपल्याला पाहायला मिळतं.
सर, याच्यामध्ये एक दोन तीन गोष्टी आपल्याला एक दोन गोष्टींवरती बोलावं लागेल. एक म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून एक नेहमीच लाडक्या बहिणींचा उल्लेख केला जातो, परंतु गेल्या काही दिवसांपासून केवायसीच्या माध्यमातून काही लाडक्या बहिणी अपात्र झालेल्या आहेत, हा एक मुद्दा आहे. दुसरी गोष्ट, गेल्या अनेक दिवसांपासून एकवीसशे रुपये आम्ही तुम्हाला देऊ हा एक दुसरा मुद्दा आहे, परंतु ते अजून काही प्रत्यक्षात आलेलं नाही. कारण नगर परिषदेच्या निवडणुका पार पडल्या, त्याच्यानंतर महानगरपालिकेच्या निवडणुका पार पडल्या, परंतु अजून एकवीसशे रुपये आलेले नाही. त्याच्यामुळे ह्याची सुद्धा नाराजी कुठेतरी महिला वर्गामध्ये जाणवते काय?
खरं म्हणजे भारतीय जनता पक्ष असेल, Mahayuti असेल किंवा राष्ट्रवादी अजित पवार गट असेल, यांना लाडक्या बहिणीचा जो योजना आहे ह्या योजनेचा फायदा विधानसभेला झाला, महानगरपालिकेच्या निवडणुकीला झाला, नगर परिषदेच्या निवडणुकीला झाला. परंतु काही मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं विरोधी पक्ष MahavikasAghadi असेल यांनी ह्या लाडक्या बहिणीच्या मध्ये जे फॅक्ट्स आहेत त्या फॅक्ट जनतेसमोर टाकायचा म्हणजे मांडण्याचा प्रयत्न केला की जसं विधानसभेच्या निवडणुकापूर्वी महायुतीकडून लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयाचा आम्ही देणार आहोत भविष्यकाळात असं त्यांनी जाहीर केलं होतं, परंतु अद्याप वर्ष होत आलं ते ह्या अजून दिले नाहीत. त्याचा कुठेतरी रोष ह्या महिला वर्गांच्या मध्ये दिसताना दिसतो त्या मतदारसंघामध्ये प्रॉपर आपण रोकडीच विचार केला तरी. दुसरी गोष्ट, ह्याच लाडक्या बहिणी अनेक गोष्टीवर आपल्याला बोलताना दिसले की महागाई असेल, गॅस दरवाढ असेल किंवा तिथल्या ग्रामीण भागातले जे अलीकडच्या काळात जे आता लग्नाचा सीझन सुद्धा आहे त्यावेळेस सोन्याचे भाव वाढत आहेत, कुठेतरी याला सरकार जबाबदार आहे का अशी एक भावना त्या जनतेच्या मनामध्ये निर्माण झालेली दिसते. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की हे एकवीसशे रुपये कधी मिळणार हे अजून सुद्धा सत्ताधारी महायुतीकडून आज आज तागत देणार एक हेच फक्त आश्वासन दिलं जाते, पण ते कधी देणार याचा अजून कुठे ठोस तारीख अजून सांग जात नाही. त्यामुळे त्या जो तो जो एक वर्ग आहे की तो वर्ग थोडं थोडं तरी लाडक्या बहिणींना तो त्या असंतोष आहे सध्या त्या त्या एका घटनेमुळे. दुसरी एक महत्वाची बाब अशी की ते ऊसपट्टा आहे. केवायसी मध्ये बऱ्याच ठिकाणच्या महिलांचा जो आहे केवायसी मध्ये बरेच बरीच महिलांना त्यांचं नाव वगैरे झाले केवायसी मध्ये ऊसपट्टा असल्यामुळे तिथे त्यांच्या जे काय आर्थिक सुबत्ता वगैरे असल्यामुळे त्याची नाराजीचा सूर त्या महिलांच्या मध्ये आहे. त्यामुळे याचा फटका महायुतीला बसण्याची शक्यता आहे आणि त्याचा बेनिफिट आपण असं म्हणू शकतो की MahavikasAghadi च्या पर्यायाने Congres पक्षाच्या पारड्यात पडण्याची दाट शक्यता आहे. आणि त्यामुळे त्या बहिणींचा ज्या महायुतीतून सातत्याने बोललं जातं की लाडक्या बहिणी आमच्या पाठीशी आहेत, परंतु या मतदारसंघामध्ये तसं चित्र आपल्याला काही ग्राउंडवर फिरताना दिसलेलं नाही.
सर, आणखी एक मुद्दा आपल्याला चर्चेत घ्यावा लागेल आणि तो म्हणजे kolhapur महानगरपालिकेची निवडणूक ज्यावेळेस आपण पाहिली त्यावेळेस एका बाजूला Mahayuti ही प्रचंड ताकदीने दिसली आणि एका बाजूला सतेज पाटील एकाकी लढत होते आणि त्याच्यामुळं लढणाऱ्याच्या पाठीमागे नेहमीच kolhapurकर उभा राहतं ही त्यांनी निवडणुकीनंतर प्रतिक्रिया दिली होती. तर तोच एक फिवर किंवा तोच एक ट्रेंड या जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा सतेज पाटलांच्या मागे उभारताना दिसतोय का?
हा, अगदी बरोबर आहे. कारण का बऱ्याच ठिकाणी महा आपण जर kolhapur जिल्ह्यातल्या जिल्हा परिषदेचे जे मतदारसंघ आहेत, गट आहेत आणि महापंचायत समितीचे गण आहेत, ह्या गटांच्या मध्ये आणि ह्या गटांच्या मध्ये जर आपण विचार करायला गेला की अनेक ठिकाणी अशा लढतंय की Mahayuti तलेच पक्ष एकमेकाच्या विरोधात लढले लढताना दिसतंय आणि म्हणजे MahavikasAghadi Congres हा एकाही लढताना दिसतोय जिल्हा परिषदेच्या निवडणुकीनिमित्तानं सुद्धा.
बरोबर बरोबर.
त्यामुळे अनेक अशा म्हणजे करवीर असेल, राधानगरी असेल, तुम्हाला सांगतो हातकणंगले असेल, या ठिकाणी Congres ज्या पक्षाला जे म्हणजे ते ह्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने जी ताकद काँग्रेसनं दाखवली, म्हणजे सर्वात मोठा पक्ष होण्याचा त्यांनी पटकावला त्यांनी मान, त्याच पद्धतीनं आमदार सतेज पाटील जे काँग्रेसचे जिल्ह्याचे नेते आहेत त्यांनी ह्या मतदार म्हणजे उमेदवार निवडी निवड करत असताना आणि तिथल्या एकूण एकंदरीत मतदानाचा मतदाराचा कौल लक्षात घेऊन त्यांनी हे उमेदवार निवडले आहेत आणि Congres पक्षाला कुठेतरी सहानुभूती आणि ताकद देण्याचं काम यावेळेस आमदार सतेज पाटील अतिशय मायक्रो प्लॅनिंग करून त्यांनी केले. त्यामुळे Congres पक्षाचे अनेक आपल्याला चित्र कदाचित ह्या जिल्हा परिषदेमध्ये असं दिसेल की यावेळी सुद्धा Congres पक्षाला कुठेतरी आमदार सतेज पाटील आता आपल्याला अनेक दिवस झाले त्यांनी ह्या मायक्रो प्लॅनिंगच्या माध्यमातून जी ताकद उभी केली आहे उमेदवाराच्या मागून, तर अनेक ठिकाणी हातकणंगले असेल, राधानगरी असेल किंवा आपलं करवीर असेल, या ठिकाणी काँग्रेसच्या पक्षाला आपल्याला बेनिफिट होणे शक्यता दाट आहे. नंतर सात तारखेला मतदार काय कोणाच्या बाजूला कौल देतो, नऊ तारखेला निकाल काय लागतोय हे आपल्याला त्या त्या मनाने समजेलच. परंतु एकंदरीत ग्राउंडवर करत असताना आपल्याला कुठेतरी आमदार सतेज पाटलांचं मायक्रो प्लॅनिंग सरस ठरताना दिसतंय.
एक शेवटचे एक दोनच प्रश्न, त्यातला एक प्रश्न म्हणजे निवडणुका ह्या नेहमी चेहऱ्यावरती लढल्या जातात, जो समाजामध्ये काम करतो त्याच्या माध्यमातून दिसून येतात. बंगे हे शिवसैनिक, आतिश शिंदे यांचंही काम पाहिलेलं आहे जनतेनं आणि त्याच पद्धतीनं गायकवाड यांचं सुद्धा इथले काम पाहिलेलं आहे जनतेनं आणि स्वप्नीलच्या माध्यमातून सुद्धा जनतेनं काम पाहिलंय. परंतु ग्राउंडवरती फिरत असताना ज्यावेळेस आपण मतदारांशी बोलत होतो त्यावेळेस विशेषतः काँग्रेसचे जे आता उमेदवार आहेत ज्यांचा आपण उल्लेख केला स्वप्नील आवळे, त्यांच्या काका म्हणजे जे आहेत सरदार आवळे, त्यांच्या कामाविषयी लोक मात्र मतदार चांगले भरभरून बोलत, म्हणजे त्यांनी केलेली मंदिरांसाठी केलेला जीर्णोद्धार असेल किंवा मंदिरासाठी केलेली वेळोवेळी मदत असेल, मोठमोठे जे महापुरुष आहेत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांच्या जयंत्यांसाठी त्यांनी केलेलं काम, त्याच पद्धतीने त्यांनी नुकतंच गावामध्ये महिलांसाठी एक रोजगार निर्मितीच्या दृष्टिकोनातून एक मोठी कंपनी उभा केलेली आहे. आणि क्रीडा असू दे किंवा कलाक्षेत्र असू दे, मोठमोठ्या स्पर्धा घेणं, त्या माध्यमातून युवकांची मोड बांधणं आणि स्वतःच त्यांचं एक एक संघटन आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी युवकांना चार्ज केले, ही सुद्धा बाजू आपल्याला टाळता येणार नाही. म्हणजे एका बाजूला संघटन दिसते तर दुसऱ्या बाजूला एकाकी पातळीवरती निवडणुकीचा प्रचार सुद्धा होताना आपल्याला दिसतोय. शेवटचा एक प्रश्न, काय वाटतं सात तारखेला किमान रुकडीच्या बाबतीमध्ये आपण म्हटलेलं आहे की हे अंदाज आहे, कौल आहे?
जसं आपण ग्राउंड लेवल फिरताना ज्या गोष्टी आपल्याला जाणवल्या आणि जिथं मतदारांशी आणि नागरिकांशी चर्चा केली तर ह्या गोष्टी आपण सातत्याने आपण बोललो की बऱ्याच म्हणजे दहा दहा लोकांची जेव्हा आपण चर्चा केली त्यामधील आपल्याला सात लोक कुठेतरी काँग्रेसच्या बाजूला किंवा महाविकास आघाडीच्या बाजूला झुकताना दिसते त्यांचं मत. आणि अशा वेळेस ते स्वप्नील आवळे जे हा जो कार्यकर्ता आहे काँग्रेसचा की गेले अनेक वर्षापासून तो सातत्याने ग्राउंडवर काम करतोय, तिथल्या युवकांच्या मध्ये काम करतोय, महिलांसाठी काम करतोय, ज्येष्ठांसाठी काम करतोय तो व्यक्ती. आणि असं असल्यामुळं कुठेतरी समाजातील प्रत्येक घटकाशी त्यांची नाव जोडलेली दिसली आपल्याला. कारण बऱ्याच ठिकाणी आपल्याला जाणवलं की नाही, आम्हाला यावेळेस स्वप्नील आवळेंना निवडून आणायचं असं मतदारांनी ठरवलेलं आहे, असे मतदार सातत्याने बोलताना दिसले. त्यामुळे सात तारखेला आपल्या ज्या इनपुट्स मिळत आहेत, म्हणजे आपण ज्या फिरलो, आपण ज्या मतदारांशी संपर्क साधला त्याच्यावर कुठेतरी काँग्रेस मला यावेळेस रुकडी मतदारसंघामध्ये काँग्रेसला कुठेतरी बाजी मारण्याची दाट शक्यता आहे. आणि नऊ तारखेला जर त्याचं निकालात रूपांतर झालं तर ते आश्चर्य वाटायला नको आपल्याला.
तुम्ही काँग्रेसचा उल्लेख केला तर सतेज पाटलांचं मायक्रो प्लॅनिंग आहे, माजी आमदार राजूबाबा आवळे त्यांचं जे होम ग्राउंड आहे त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी ताकद लावली. त्याच पद्धतीने राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे माजी आमदार राजू किसन आवळे यांनी सुद्धा त्या ठिकाणी ताकद लावलेली आहे. बघूया, एका बाजूला Mahayuti आणि एका बाजूला महाविकास आघाडीच्या माध्यमातून सतेज पाटील निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. नेमकं रुकडीमध्ये काय घडणार याच्याकडे आपल्या सगळ्यांचंच लक्ष आहे, परंतु ग्राउंडवरती फिरत असताना जनमानसाचा कानोसा घेत असताना कशा पद्धतीने काही गोष्टी आहेत हे आत्ताच्या घडीला आपण मांडत आहोत. येत्या दोन दिवसामध्ये याचं कसं वातावरण निर्माण होणार हे पाहावं लागेल. आणि रुकडीमध्ये आणि विशेषतः हेरले गावामध्ये आमदार सतेज पाटील आणि शाहू महाराज छत्रपती यांची मोठी प्रचार सभा झाली आणि त्या प्रचार सभेने सुद्धा एक वातावरण निर्मिती केलेली आहे. याच्या अगोदर सुद्धा एकनाथ शिंदे आले होते, त्यांनी देखील प्रचार सभा घेतलेली आहे, त्यांनी सुद्धा वातावरण निर्मिती केली होती. परंतु आता शेवटच्या टप्प्यामध्ये दोघांनी चांगला कस लावलेला आहे, परंतु नेमकं चित्र कोणाच्या बाजूला राहणार हे पाहणं खूप महत्वाचं ठरणार आहे. त्याच्यामुळे आपण उद्याच्या नऊ तारखेकडे लक्ष लावून आहोत. आपण एका नवीन भागामध्ये लवकरच भेटू.